तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ नाही आहेत, आपले सबस्क्रायबर बोलवते आपले व्हिडिओ नाही आहेत, तर प्रॉब्लेम झालता त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हते. तर आज आलो आपण चिंबोरा पकडायला. तुम्हाला माहिती आहे आपल्या मित्राला गोविंद्यासाठी चिंबोरा पकडायला लागतानाच आपल्याला. तर आज जास्त नाही, वीस पग घेऊन आलो, वीस पगान बघू किती चिंबोरा भेटन. ज्या काही चिंबोरा भेटतील त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचे व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल नवे असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता फक टाकून घेतो, त्याच्यानंतर आम्ही दहा पंधरा मिनिटं थांबू, त्याच्यानंतर जाऊ फगुटवाला, तेव्हा भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो पंधरा वीस मिनिटं थांबलो, आता चालू फगुटवाला. ए भेटतील का बाई?
भेटतील शंभर टक्के.
बघू मंडळी, भेटल्या तर शंभर टक्के मोठे भेटतील. एकच खारप्याला तर काम होईल ना रे बाई. चला आता आम्ही फगुटवाला करतो सुरुवात. बघा जवळच बघाय जरासा. अरे तुम्ही लय हुशार आहे बाई, हात भिजवला डायरेक्ट. असंच धर. बघ आता डांगे कुर्ली काढतो, लय मोठा डांगे कुर्ली. बघ काय बोललो, दोन आले. हे बघा मंडळी दोन आले. एक छोटी आहे ती गेली, ही बघा मस्त आली, काय मीडियम साईजची आहे. फर्स्ट बोनी काम पच्चीस बोनी घेतो.
इथे
चिंबोरी मोठी यायला पाहिजे. दोन चालेल ना आपल्याला. यार गाड लागते नाही. आली आली एक सिंगलवाला डांग्याला बघा मस्त आहे, मीडियमच साईज बोलू शकता तुम्ही. मोठं कुठं गेला लाल लाल येतो मी. ए याला आहे बाई, बाई बघ कसला मोठा आहे. हा बाई बघ, शपथ पुसलं नाही तुम्ही.
परत बोल.
मंडळी काढीन गेलो ना कधी मी पहिले पालोनीला नाही आला ना चिंबोऱ्या, दुसऱ्या पालोनीला येतात. गेली एक कुर्ली. बघा मंडळी एक आली भरलेली आणि एक गेली. बाई आता कसं वाटतंय? जरा बरं वाटतंय.
गार गार.
डांग्या होता कुर्ली होती लय मोठी होती पण गेली ती. जाऊ दे येईल नंतर.
हम्म.
याला येईल बघा मोठी चिंबोरी येईल बघा. नाही आली ना पाणी डुबकी मारते. हा मोठी नाही, मीडियम आली. त्याला येईल बघा मोठी मोठी जोडचा लफडा आला आला का मंडळी बघा किती पाणी आहे आणि इथं वरतीच बघाय पुट्टा पण जवळच आहे. आला तर मोठा, काहीच नाही. दोन आल्या दोन दोन दोन. तर मित्रांनो बघा आपल्या कोट्यावरच बघाय डायरेक्ट झाडाची यासाठी उचलतो त्याला. गेली तर हा बघ आली बघ. अरे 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 जाऊ नको बाय, आलीस तर कुठे जाणार. हे बघा मस्त आहे बघा कुर्ले मीडियम. मी अरे यार करत्या मंडळी इथं चिंबोरी आहे बघा, मोठी आहे टाकेने तो कुर्ली. या अशा गावात दोन दोन आहे पाहिजे इकडं इकडं वन साइड दोन आल्या. हे जाऊ नको बाबा. हे बघा मस्त आल्या बघा वन साइड कुर्ली डांग्याला आहे मंडळी. ए चल चल मंडळी. आणि लाल डांग्याला तर मला कुर्ली आली तर त्याला आला काहीतरी. अरे वा वा, बाईने काढली. अरे वा वा, कसं वाटतं आता? मस्त आली तर काय लगे लय भारी.
लय भारी. मिनी बोनी केली आता, माझी बोनी झाली.
दुःख झालं. घे चल लय लांब आहे. आला आई शपथ, दोन दोन डांगे दोन डांगे. हे बघा मंडळी कसे दोन दोन डांगे आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू दीड मिलियन गेली ना आपली इंस्टाग्राम.
हो
अरे पण त्यांची चिंबोरे गेलते आपल्या. बाबा बाबा पाचशे किलोचा काढते. आले चालू कर व्हिडिओ.
चालूच आहे.
मंडळी बघा दोन आले, दोन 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 लाल लाल लाल. हे बघा असे झाडा बिडा लागतात माहिती का तुम्हाला. बघा असे कुर्ले डांगे आहे का बघू तुम काय आहे. हा मेल फिमेल आहे, मेल लाल आहे, कुर्ले काले. भरलेले कुर्ले होते तर भरलेले. चालू करो, हम खेकड़ा निकलता है, बड़े बड़े निकलता है. देख अभी ये देख, अच्छा आया मेल आया मेल. इथं थांब, इकडे मी काढते बघा चिंबोरी मंडळी. एवढे काढते दोन तीन चार पाच किलो डांगे कुर्ली. आला काहीतरी. अरे वा वा वा, लाल डांग्याला एक शिंगरवाला आलेला आहे बघा मस्त. हे कसं आहे हे बघा मस्त आहे.
एक
मैं सुपरमॅन आ जाओ डांग्या कुर्ली. मेन माणूस चाललाय तर पगुटवाला चिंबोऱ्या खाणार आहे तोच सोन्या. भाई नाव काय ऋतिक गावन, काय करशील? अरे वा दोन कारलेले आहेत.
छोटे करते, त्याला सोडून द्याव.
करपे आहे बघा. जाऊ दे दे सोडू. रिलीज केला त्याला. कारपे होता तो.
या
अरे काय कारपे होता, चिंबोरी होती.
सुंदर आहे ते.
काय माहित काय होता.
चला मग.
मस्त रे यार.
बोली तर नको. चला आता परत चालू पवितवाला जेवण बिवून आलो मस्त. आपलं सात दिवस सप्त्याला लय भारी जेवण असतं देवाचं. असं पवत पवत जावा इथं डायरेक्ट बघा. ये डांग्या कुर्ली मोठा, ये डांग्या कुर्ली. या बाबा बाबा, दोन दोन बोलते, दोन मेल फिमेल बोलते, दोन्ही मेल बोलते. कुर्ली ये भरलेली, भरलेली कुर्ली ये. अरे वा वा, डांग्याला एक शिंगाला लाल डांग्या, कुर्ली नाही पण डांग्याला कसा आहे बघा. परलो डायरेक्ट पैसा टाकला तिकडून जायची बघ, नशीब गेली नाही, गेली असती नाही तर डांग्याला. बाबा बाबा भरलेली कुर्ली एक नंबर पच्चीस. दाखवते कुर्ली, दाखवते आपले युट्यूब फॅमिलीला. हे बघा मंडळी, अशीच बघा कुर्ली आहे बघा, मस्त आली, मस्त आहे, मस्त आहे, मस्त मस्त. मंडळी कारप्या कमेंट करून सांगा, कारप्या कोठ्यावर म्हणजे पाणी कमी आहे तिथं. आई शपथ, यो आला कारप्या. एक शिंगरावाला लाल डांग्याला बघा, लाल डांग्या लाल. काम तिकडा काम बिगडा झालाय मस्त. आयला मंडळी आता जय डांग्या गेला लाल शिंगरावाला, त्याला तरी यायचं.
गाणी घाल व्हिडिओ
बघ कसले डांगे आली बघ, आली बघ कुर्ली भावा, कुर्ली आली बघा मंडळी. जाम शिकायचा मित्रांनो इथं लास्ट टाइम डायरेक्ट मोठा डांग्या मीडियम साईज आले. मित्रांनो आताच आमच्या दोघांच्या बांगडीत एक लाल डांगे लागली वाट. उचलून टाकायला गेलो आणि गेला तो. तो ना जोडपा करू का लपटा करू लपटा.
काढून दाखव चल.
आला तर डांग्या नाही तर कुर्ली असं वाटतं. हे बघ डांग्या तो अरे साईडला बारकी काय येईल काय येईल काय येईल काय येईल. हे बघा दोन आल्या मीडियम साईज. तर मंडळी आता लास्टचा बघ राहिलाय, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या सर्व.
हो बघ, दोन आल्या दोन. एक खारप्याला खारप्या देऊ सोडून, मीडियम साईजची घेऊ.
परत तेच परत करपायला.
खारप्या काय जा. तर मित्रांनो, तुम्ही बघितले असेल आपण किती चिंबोऱ्या पकडल्या. जेवढ्या चिंबोऱ्या पकडल्या ना त्या सर्व बांधून घेतल्या. तुम्हाला दाखवतो चिंबोऱ्या. बघा कसे चिंबोऱ्या आहेत, कसे चिंबोऱ्या भेटल्या बघा. कुर्ली, हे बिना शिंगरवाला डांग्या आले टाकलेले तेवढ्या चिंबोऱ्या दाखवल्या तुम्हाला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो तुम्हाला. तर मंडळी, इथं चिंबोरी आहे शंभर टक्के. नाही आली का हरलो मी. ऐ शपथ, लय मोठी आहे. हे घेऊ का?
ओके.